सर्व गजकेसरी पथकातील महिला, पुरुष, मुलं, मुली, वादक, ढोल, ताशा सर्व वादकांना नमस्कार माझा. आमचा एक 3 वर्षापूर्वी पथकींमुळे परिचय झाला, तेव्हा मी वाद्यपूजनाच्या कार्यक्रमासाठी म्हणून आलो होतो बाणेरला. आणि आता आमची खरं म्हटलं तर योगायोगाने गाठ पडली. चुकला फकीर मशिदीत भेटणार तसं त्या गाड्यांच्या दुकानात आमची गाठ झाली. तर तेव्हा म्हणले 21 तारीख तुम्ही राखून ठेवा. म्हणलं सरावाला तर काही यायला जमलं नाहीये. तर म्हणले समारोपाच्या कार्यक्रमाला तुम्ही याल का? बरं म्हणले येतो, ठीक आहे. म्हणून आज खरं आमचं येणं झालेलं आहे. पण या एका चांगल्या संस्थेमध्ये माझं वाजवणं आतापर्यंत झालंय आणि चालू आहे. ज्ञानप्रबोधिनी सारख्या शिस्तीच्या संस्थेमध्ये, शिस्त पालन करणाऱ्या संस्थेत वाढ झाली, त्यामुळे वादनाला आणखी खुल्लं म्हणलं तर हरकत नाही. कारण 100% वातावरण निर्भय म्हणल्यावरती काही भीती नसते आपल्या मनात, तसंच आहे. आणि इथेही गजकेसरीमध्ये तसं दिसते. त्यामुळे तुम्ही बहुसंख्येने एवढ्या लांब सुद्धा सर्वजण उपस्थित आहात, यातच सगळं आलं असं दिसतंय. <laughs> आणि पत्की आणि त्यांचे सहकारी असे सर्व मार्गदर्शक आहेत. धावपळ भरपूर करावी लागते, पुन्हा अंतर बाणेरला आहे त्यामुळे लांब आहे, त्यामुळं तरी पण हे सगळं करून त्यांनी पथक चालू केले, हे फार मोठं कौतुकाचं आहे. आणि त्यांना काहीतरी मापदंड जो ठेवला आहे तोही सध्या आवश्यक आहे असं मला वाटतं, त्यामुळे तरी चांगली गोष्ट आहे. तर ज्ञानप्रबोधिनी तुम्ही एवढेच सांगू शकेल की शिस्त भयंकर आहे आणि कुणी वेडवाकडं नाचायला लागलं तर आम्ही वाजवणं बंद करतो. सिनेमाचे रेकॉर्ड वगैरे लावल्या तर ते आम्ही गुलाल उधळून देत नाही. ही सगळी शिस्त अजूनही पालन करतो. आणि मंडळ त्यांना वाटलं तर ताब्यात राहत नाही तर मिरवणूक रद्द करतो. समजा टेम्पो भाडं गेला असेल तरी आपली खाती म्हणायचं, पण वादन करायचं नाही. एक हा मात्र निर्णय आहे आणि तो आम्ही पाळतो, अजूनही पाळतो. कोणत्याही मंडळ कुठेही मोठं असलं तरी वाजवत नाही, असं जर काही गैरप्रकार झाला तर तेवढं तरी अजून पाळलंय. आणि 6 वाजता ध्वज उघडणार म्हणजे तर ते ध्वज उघडला जातो आणि मिरवणूक सुरुवात होते. आणि जे मिरवणुकीचं अंतर अर्धा तास चालायला लागतं, ते चालायला साधे लागतं, तर ते 1.5 तास मिरवणूक संपली पाहिजे या बेताने ती मिरवणूक म्हणजे त्या त्या वेळेला संपणार. पुढं 15 मिनिटं प्रार्थनेसाठी असं नियोजन केलेलं असतं. आत्ता या वर्षी पण अनंत चतुर्दशीच्या दिवशी आधी मिरवणूक आमची ज्ञानप्रबोधिनी प्रशालेची 8व्या दिवशी व्हायची, पण काही कारणाने पोलिसांच्या बंदोबस्ताच्यामुळे म्हणा अनंत चतुर्दशी दिवशी घेतली आहे. आत्ता सुद्धा आता 10, 10:30 शिवाय आधी कोणी मिरवणूक काढायची नाही असं म्हणून पोलिसांचं बंधन होतं, त्यामुळे 10:30ला सुरू झाली नाही तर आधीच सुरू होते. तर ती बरोबर 11:45, 11:30, 11:45ला संपली. जे वेळेत त्या तेवढ्या आणि पार केली जाते. चितळ्यांच्या शनिपाराच्या दुकानापासून निघून जोंधळे चौकापर्यंत म्हणजे ज्ञानप्रबोधिनीच्या चौकापर्यंत येते. अतिशय शिस्तीचं वातावरण आहे आणि हे ज्ञानप्रबोधिनीने अजून राखलेलं आहे आणि तशी शिस्त कडक आहे. आत्ता हे काय बोलतायत पत्की सर, का त्रास देतात, सारखं डोकं खातात असं वाटत असेल तुम्हाला आणखी, पण ते नंतर 4 वर्षांनी आणखी लक्षात येईल बाहेर गेल्यावर की कुठेतरी शिस्त ही आपल्याला अत्यावश्यक आहे. प्रार्थना झाल्याशिवाय ज्ञानप्रबोधिनीचं संपत नाही. मग पुढं काय भोजन कार्यक्रम काय असेल तो सुरू होतो. तर ही लक्षात घ्यावी. आणि म्हणून मी जवळजवळ 40-45 वर्ष झाली ज्ञानप्रबोधिनीच्या पथकात ताशा वाजवत आहे आणि अजून वादन करतो. ही गणपती बाप्पाची, पांडुरंगाची कृपा आहे असंच मी समजतो. तेव्हा तुम्हालाही असंच यश मिळावं ही बाप्पाच्या चरणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.